समाजमाध्यमामध्ये एक पोस्ट फिरत आहे की बौद्धांना ॲट्रॉसिटी ॲक्टखाली गुन्हा नोंदवता येणार नाही. ती पोस्ट इतकी व्हायरल झाली की सर्वजण मला ती पोस्ट पाठवतात आणि माझं त्याबद्दल मत घेतात. कारण मी यावर याआधी बरंच लेखन केलेलं आहे. धर्मांतरित बौद्धांच्या आरक्षणाचा गंभीर प्रश्न म्हणून माझं पुस्तक पण समता प्रकाशन नागपूरने प्रकाशित केलेलं आहे. आणि त्यामुळे मला स्वाभाविकपणे या पोस्टची खात्री करण्यासाठी किंवा माझं मत घेण्यासाठी संबंध महाराष्ट्रातले कार्यकर्ते आणि जे लोक अन्याय अत्याचाराविरुद्ध काम करतात, ॲट्रॉसिटी ॲक्टचं काम करतात, ते कार्यकर्ते मला या पोस्टविषयी विचारतात की याचं सत्य काय आहे. म्हणून मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या पुढे येत आहे. तर ते पोस्ट मी वाचली. नांदेडचे कोणी संविधान प्रसारक म्हणून आहे, संदेश प्रसारक नाव त्यांनी लिहिलं, त्यामध्ये त्यांनी ह्या केसचा संदर्भ दिलेला आहे आणि असं म्हटलं आहे की बौद्धांना ॲट्रॉसिटी ॲक्टखाली गुन्हा नोंदवता येणार नाही. तर हे प्रकरण, या प्रकरणाचा मी आदेश काढला आणि मी त्याचा अभ्यास केला. त्यामध्ये असं दिसून आलं की एक आरोपी जे आहे त्यांच्याविरुद्ध बौद्ध व्यक्तीने तक्रार केलेली होती आणि ते गाव जे आहे ते पुसद तालुक्यातील खंडाळा पोलीस स्टेशन हद्दीतले गाव आहे आणि फिर्यादी होते भीमराव चिंतामणराव पाईकराव. तर यांनी त्या आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदवला होता आणि तो अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989च्या कलम 3(1) R, 3(1) S, 3(1)(2) आणि इंडियन पिनल कोडचे कलम 143, 147, 149, 323, 324 आणि 506 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आलेला होता. त्याचा गुन्हा क्रमांक होता 276/2/2019. तर यामध्ये काय झालं की त्या आरोपींनी आधी पुसदच्या सत्र न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, परंतु पुसद न्यायालयाने तो अर्ज खारिज केला. त्यामुळे ते आरोपी जे आहे नागपूर बेंचकडे, म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाचं नागपूर खंडपीठ आहे, तिथे त्यांनी क्रिमिनल अपील केलं. ते अपील नंबर होता 112/2020. तर यामध्ये आरोपीला अटकपूर्व जामीन दिला. तर या अटकपूर्व जामिनाच्या सुनावणीच्या वेळी आरोपीच्या वकिलांनी विविध युक्तिवाद केले की बुवा गुन्हा बरोबर नाही किंवा याच्यावर मारहाण आणि जातीवाचक शिव्या दिल्याचा आरोप होता त्या गुन्ह्यामध्ये. तर त्यापैकी हे किंवा हे खोटं आहे अशा रीतीचा त्या आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद केला. त्यामध्ये एक युक्तिवाद असा केला की आरोपी हे फिर्यादी जे आहे, हे फिर्यादी हे बौद्ध आहेत आणि त्यामुळे संविधान अनुसूचित जाती आदेश 1950मध्ये जी सूची आहे ती त्यामध्ये बौद्ध नसल्याने हा गुन्हा दाखल होऊ शकत नाही, अशा रीतीचा त्यांनी आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद केला. आता एकूण संविधान अनुसूचित जाती 1950 यामध्ये बौद्ध हे नाही, महार, मातंग वगैरे बाकीच्या जाती आहेत, ही वस्तुस्थिती आहे. तर त्यानंतर मग अटकपूर्व जामीन दिला. परंतु या जजमेंटमध्ये "This court has taken note" एवढाच शब्द वापरलेला आहे आणि हा अटकपूर्व जामिनाचा आदेश आहे. त्यामध्ये बौद्धांना ॲट्रॉसिटी ॲक्टचा अंतर्गत कारवाई करता येणार की नाही, फिर्यादी देता येणार की नाही, अशा रीतीचं काही भाष्य न्यायालयाने त्या निर्णयामध्ये केलेलं नाही. त्यांना फक्त त्यांनी जे युक्तिवाद केला आरोपीच्या वकिलांनी, तो युक्तिवाद त्यांनी त्यामध्ये लिहिला की "This court has taken note" एवढंच वाक्य त्यामध्ये लिहिलेलं आहे. न्यायालयाने बाकी काहीही त्याबद्दल म्हटलेलं नाही. उलट यापूर्वी जे जजमेंट आहेत, एक पर्वत सुखदेव चटारे विरुद्ध महाराष्ट्र राज्य हे एक प्रकरण फार आधी झालेलं आहे. त्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने, त्यावेळी न्यायमूर्ती CL Pangarkar साहेब होते, यांनी असेच एक प्रकरण आले होते. त्यामध्येही फिर्यादी जो आहे हा बौद्ध होता आणि त्यांनी अनुसूचित जातीच्या आरक्षण अंतर्गत अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा 1989च्या अंतर्गत, म्हणजे ॲट्रॉसिटी ॲक्टच्या अंतर्गत फिर्याद दाखल केली होती. त्यावर ते जे आरोपी होते त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर बेंचकडे एक याचिका दाखल करून हा गुन्हा रद्द करावा अशी मागणी केली होती. परंतु न्यायालयाने तो गुन्हा ती ती याचिका रद्द केली आणि गुन्हा रद्द केला नाही. आणि त्यावेळी म्हटलं की महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र राज्यामध्ये बौद्धांना अनुसूचित जातीच्या सवलती लागू केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांनी ती याचिका रद्द केली ती. तर हा संदर्भ त्यामध्ये महत्त्वाचा ठरतो आणि हा निर्णय जो आहे तो सुखदेव चटारे विरुद्ध पर्वत सुखदेव चटारे विरुद्ध महाराष्ट्र राज्य हा निर्णय आहे. अपील क्रमांक 305/306/207. तर हा निर्णय 30/3/2007ला ऑलरेडी दिलेला होता. तो AIR Bombay page 406 R, AIR Bombay R 406मध्ये सुद्धा रिपोर्टेड आहे. म्हणजे रिपोर्टेड केलं criminal 2007 Criminal Law Journal NOC 927मध्ये सुद्धा तो जजमेंट आलेलं आहे. या जजमेंटमध्ये बौद्ध फिर्यादीने जी तक्रार दिलेली होती ती कायम ठेवली. आरोपीने केलेला अर्ज की अनुसूचीमध्ये बौद्ध नाही तो अर्ज खारिज करावा, ही मागणी आरोपीची या प्रकरणात 2007लाच ऑलरेडी रद्द करण्यात आलेली आहे. आता यामध्ये याचा उल्लेख मी माझं जे ॲट्रॉसिटी ॲक्टचं पुस्तक आहे, समता प्रकाशन नागपूरने प्रकाशित केलेलं प्रदीप गायकवाडांनी, तर ते मी आणि प्रदीप गायकवाड दोघेही त्यामध्ये लेखक आहोत. तर त्या पुस्तकामध्ये ह्या जजमेंटचा संदर्भ आम्ही दिलेला आहे, पर्वत सुखदेव चटारे विरुद्ध महाराष्ट्र राज्य 2007च्या ह्या जजमेंटचा. तर आपण तो संदर्भ देऊन लोकांना सांगू शकता की बाबा ह्या अशा प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने आधी अर्ज खारिज केलेला आहे. आता धर्मांतरित बौद्ध जे आहे यांना महाराष्ट्र सरकारने 1960पासून अनुसूचित जातीच्या सवलती लागू केल्या. तसंच एक महाराष्ट्रामध्ये किती पर्सेंटेज आरक्षण व्हावं राहावं यासाठी बी.डी. देशमुख समिती गठीत केली होती. त्या बी.डी. देशमुख समितीने अनुसूचित जातीसाठी 13% आरक्षणाची तरतूद केली, शिफारस केली. तर ते कोणासाठी केली? फक्त अनुसूचित जाती असं नाही, अनुसूचित जाती आणि धर्मांतरित बौद्ध असा शब्दप्रयोग त्यांनी केलेला होता. त्यानंतर मग बौद्धांना अनुसूचित जातीसोबत बौद्धांना प्रत्येक वेळी आरक्षण दिलं गेलं बढतीमध्ये सुद्धा. तर 23 मे 1974ला एक असाच आदेश काढलेला होता सरकारने की जे अनुसूचित जाती आणि बौद्ध आहेत, धर्मांतरित बौद्ध, त्यांनासुद्धा प्रमोशन वगैरे सिस्टीम लागू राहील. तर ह्या आदेशाला एक गोपालकृष्ण रामचंद्र चव्हाण नावाच्या व्यक्तीने चॅलेंज केलं होतं मुंबई उच्च न्यायालयामध्ये की हे जे आदेश आहे बौद्धांच्या आरक्षणाचा जो आदेश आहे हा रद्द करण्यात यावा. तर हा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या 3 न्यायमूर्तींच्या खंडपीठापुढे सुनावणीला आला. त्यावेळी न्यायमूर्ती लेंटिन म्हणून मुख्य न्यायमूर्ती होते, चीफ जस्टिस मुंबई उच्च न्यायालयाचे. त्यांनी या गोपालकृष्ण चव्हाण विरुद्ध महाराष्ट्र राज्य या प्रकरणात निर्णय दिला की महाराष्ट्र सरकारने जे आरक्षण दिलेलं आहे ते अगदी बरोबर आहे आणि हे बौद्धांना आरक्षण दिल्याचा जो निर्णय आहे महाराष्ट्र सरकारचा तो कायम ठेवला, तो रद्द करावा अशी जे याचिका होती ती याचिका उच्च न्यायालयाने रद्द केली. तर हा सुद्धा महत्त्वाचा निर्णय आहे की ऑलरेडी बौद्धांना इथे धर्मांतरित बौद्धांना आरक्षण दिलेलं आहे आणि त्यामुळे ह्या बाबी लक्षात घेऊन बौद्ध जर फिर्यादी असेल, त्याशिवाय 1990ला केंद्र सरकारने बौद्धांना आरक्षण दिलेलं आहे. त्या अनुसूचीमध्ये बौद्ध अनुसूचित जातीतून धर्मांतरित हा प्रवर्ग दाखल केलेला नाही. अनुसूचित जातीमध्ये फक्त जात येत नाही, तर जात किंवा जातीचा वर्ग, कास्ट ऑर it's group म्हटलेलं आहे. तर धर्मांतरित बौद्ध हे जे आहे हे पूर्वाश्रमीच्या अनुसूचित जातीचा वर्ग आहे, कास्ट ऑर it's group. त्या अर्थाने हा ग्रुप म्हणून सूचित घ्यायला पाहिजे होता, परंतु सूचित न घेतल्यामुळे ही समस्या वारंवार येत आहे. सूचीमध्ये फक्त जातच नाही तर वर्गालासुद्धा घेतलं जातं आणि बौद्ध धर्मांतरित बौद्ध जे आहे हे धर्माच्या आधारे किंवा जातीच्या आधारे अनुसूचित घ्या म्हणत नाही, तर तो एक वर्ग आहे जो मागासलेला आहे आणि त्यामुळे त्यांना अनुसूचीमध्ये घ्यायला पाहिजे. हे न घेतल्यामुळे ह्या सर्व समस्या निर्माण होत आहेत. ह्या समस्या कास्ट सर्टिफिकेट काढताना येत आहेत, जनगणनेमध्ये नोकऱ्या केंद्र सरकारच्या नोकरीच्या वेळी येत आहे, कारण बऱ्याचशा लोकांनी धर्मांतरित बौद्ध म्हणून आपले सर्टिफिकेट घेतलेले आहे ज्यामध्ये महार लिहिलेलं नाही. कारण महाराष्ट्र सरकार दोन प्रकारचे कास्ट सर्टिफिकेट देते, एक धर्मांतरित बौद्ध म्हणून नमुना 7 आहे आणि महार म्हणून नमुना 6 आहे. तर मग अशा वेळी तो प्रश्न निर्माण होत असतो. पण आता हा जो मुद्दा आहे आजचा आपल्या पुढे की ॲट्रॉसिटी ॲक्टखाली बौद्ध म्हणून तक्रार दाखल करू शकतात का, तर त्यावर जर आपल्याला कधी समस्या निर्माण झाली तर मी जे 2007च्या जजमेंटचा उल्लेख केलेला आहे, मी स्क्रीनवर पण ते जजमेंट देणार आहे, तर त्या जजमेंटचा पाठपुरावा फिर्यादीने करावा आणि गोपालकृष्ण चव्हाण विरुद्ध महाराष्ट्र राज्य या जजमेंटचा सुद्धा पाठपुरावा करावा. तो सुद्धा मी स्क्रीनवर आपल्या माहितीसाठी देणार आहे. तर हा विषय आपल्या लक्षात आला असेल असे मी समजतो.
हे चॅनल सबस्क्राईब करावं. खाली बेल बटन आहे, त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून 160पेक्षा जास्त विचार, व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. तर सबस्क्राईब करा.